नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सिडको घरांच्या किमती कमी करण्यासाठी मनसेचा मोर्चा. तर हा जो मोर्चा आहे तो इंजेक्शन मोर्चा आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. सिडकोच्या 26,000 घरांच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्यात आणण्यासाठी मनसेने आक्रमक भूमिका घेतली आहे. या मागणीसाठी मनसेने यापूर्वी वाशी येथे मानवी साखळी आंदोलन केले होते. मात्र सिडकोने घरांच्या किमती कमी करण्यास नकार दिल्याने मनसेने आता अधिक तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि या पार्श्वभूमीवर आज गुरुवार 3 तारखेला मनसे इंजेक्शन मोर्चा काढत आहे. तर काल बुधवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीनंतर दुपारी मनसे नेते गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली सिडको सोडतधारकांनी सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगल यांची भेट घेतली. या भेटीत घरांच्या किमती कमी करण्याच्या मागणीवर सविस्तर चर्चा झाली. मात्र सिडको अधिकारी घरांचे दर कमी करण्याच्या मनस्थितीत नसल्याचे दिसून आले. या बैठकीत बोलताना गजानन काळे म्हणाले की सिडकोने पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली सर्वसामान्यांची फसवणूक केली आहे. घरांच्या किमती खूप जास्त आहेत आणि सामान्य नागरिकांना त्या परवडणाऱ्या नाहीत. सिडकोने घरांचे दर ठरवताना केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्त्वांचे उल्लंघन केले आहे असा आरोपही त्यांनी केला. सिडको अधिकाऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना समाधानकारक उत्तरे दिली नाहीत असेही ते म्हणाले. सिडको अधिकाऱ्यांच्या नकारात्मक भूमिकेमुळे मनसेने आता आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. तर आज सिडको भवनावर मनसे आणि सिडको सोडतधारकांचा भव्य मोर्चा निघणार आहे. या मोर्चातून सिडको प्रशासनाला जोरदार धक्का देण्याचा निर्धार मनसे कार्यकर्त्यांनी केला आहे. तर इंजेक्शन मोर्चाबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.